नमस्कार. आज आपण शिक्षण क्षेत्रातल्या एका मोठ्या वादावर बोलणार आहोत. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET.
हो, TET म्हणजे मुलांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी ही गरजेची आहे की काही शैक्षणिक संस्थांच्या अधिकारांवर यामुळे गदा येते, हा सगळा वाद आहे.
अगदी. आणि आज आपण याच विषयावर जरा सखोल चर्चा करणार आहोत. म्हणजे पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी TET खरंच कंपल्सरी आहे का?
हम्म आणि त्यातही दोन मुख्य मुद्दे आहेत. एक म्हणजे अल्पसंख्याक शाळांमध्ये शिक्षक भरताना टेटचं काय, आणि दुसरे म्हणजे जे शिक्षक दोन हजार नऊ किंवा दोन हजार अकराच्या आधीपासून नोकरीत आहेत त्यांना प्रमोशनसाठी TET पास व्हावंच लागेल का?
बरोबर. आणि या कायदेशीर लढाईत काय काय घडलं हे समजून घेण्यासाठी आपण काही कोर्ट केस बघणार आहोत.
हो, मुख्य म्हणजे सुप्रीम कोर्टाचा एक अगदी ताजा म्हणजे दोन हजार पंचवीसचा निकाल आहे, अंजुमन ईशायते तालीम ट्रस्ट विरुद्ध महाराष्ट्र राज्य.
अच्छा. आणि यात मुंबई आणि मद्रास हायकोर्टाचे जे वेगवेगळे निकाल होते त्यावर सुप्रीम कोर्टाने काय म्हटलंय हे पण आपल्याला बघायचंय.
आपला उद्देश हाच आहे की हा सगळा कायदेशीर आणि शैक्षणिक गुंता सोडवून बघायचा. दोन्ही बाजू काय म्हणतायत आणि आत्ता नक्की परिस्थिती काय आहे हे स्पष्ट करायचं.
चला तर मग सुरुवात करूया अगदी बेसिकपासून. ही TET म्हणजे नक्की काय आहे आणि का आणली गेली?
TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा, जी पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी आहे.
हम्म
याची गरज पडली कारण दोन हजार नऊ मध्ये तो कायदा आला ना, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम, म्हणजे आर टी ई ॲक्ट.
हम्म हो, आर टी ई कायदा.
तर त्या कायद्याच्या कलम तेवीस एक नुसार केंद्र सरकारने एन सी टी ईला म्हणजे नॅशनल काउन्सिल फॉर टीचर एज्युकेशनला शिक्षकांसाठी किमान पात्रता ठरवायला सांगितलं.
अच्छा, म्हणजे आर टी ईमुळे शिक्षकांच्या क्वालिटीसाठी एक स्टँडर्ड ठरवायची गरज निर्माण झाली.
अगदी. आणि मग एन सी टी ईने ऑगस्ट दोन हजार दहामध्ये नोटिफिकेशन काढलं आणि TET ही पहिली ते आठवीसाठी किमान पात्रता म्हणजे मिनिमम क्वालिफिकेशन म्हणून जाहीर केली.
म्हणजे फक्त पात्र नाही तर किमान पात्रता.
हो, आणि मग जुलै दोन हजार अकरापासून ती अनिवार्य झाली. उद्देश हाच की मुलांना शिकवणारे शिक्षक पात्र असावेत, प्रशिक्षित असावेत, शिक्षणाचा दर्जा सुधारावा.
उद्देश तर चांगला आहे, मग नक्की प्रॉब्लेम कुठे सुरू झाला? कोण आहेत या वादातले मुख्य पक्षकार?
इथे ना तीन मुख्य बाजू आहेत. एक तर अल्पसंख्याक शिक्षण संस्था आहेत, जसं या केसमध्ये अंजुमन ट्रस्ट आहे.
हम्म
त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आमच्या आवडीचे शिक्षक निवडायचा अधिकार आहे संविधानाने दिलेला, त्यामुळे TET आमच्यावर लादू नका.
ओके. दुसरी बाजू?
दुसरी बाजू आहे त्या शिक्षकांची जे आर टी ई कायदा यायच्या आधीपासून म्हणजे दोन हजार दहा अकराच्या आधीपासून नोकरीत आहेत.
अच्छा, जुने शिक्षक.
हो, त्यांना आता प्रमोशनसाठी TET कंपल्सरी करण्यावर आक्षेप आहे.
आणि तिसरी बाजू अर्थातच सरकारची असणार.
बरोबर.
महाराष्ट्र, तामिळनाडूसारखी राज्य सरकारं आणि केंद्र सरकार, त्यांचं म्हणणं आहे की शिक्षणाचा दर्जा महत्वाचा आहे आणि TET हा नियम सगळ्यांनाच लागू व्हायला हवा, अल्पसंख्याक शाळांना सुद्धा, कारण मुलांचा चांगल्या शिक्षणाचा हक्क सर्वात महत्वाचा आहे.
म्हणजे दोन मुख्य प्रश्न, अल्पसंख्याक शाळांना TET लागू आहे का आणि जुन्या शिक्षकांना प्रमोशनसाठी TET लागेल का? आणि याच मुद्द्यांवर वेगवेगळ्या कोर्टांनी वेगवेगळे निकाल दिले, त्यामुळे सगळा गोंधळ वाढला.
अगदी. आणि म्हणूनच हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं शेवटी.
ठीक आहे, मग आधी हायकोर्टांमध्ये काय झालं ते बघूया. मुंबई हायकोर्टाने काय म्हटलं होतं?
मुंबई हायकोर्टात जरा, काय म्हणतात त्याला, थोडी गमतीशीर सिच्युएशन होती. दोन हजार सतरामध्ये मुख्य बेंचने निकाल दिला की TET अल्पसंख्याक शाळांना पण लागू आहे.
अच्छा, कशाच्या आधारावर?
त्यांनी जुन्या अहमदाबाद सेंट झेवियर्स केसचा आधार घेतला की अल्पसंख्याक संस्थांना नियमनातून अगदी पूर्ण सूट नाही, खास करून शिक्षणाचा दर्जा टिकवण्याच्या बाबतीत.
पण याच कोर्टाच्या औरंगाबाद बेंचने काहीतरी वेगळं म्हटलं होतं ना?
हो, इथेच तर खरी अम, काय म्हणतात त्याला, ट्विस्ट आहे. औरंगाबाद बेंचने दोन हजार पंधरामध्ये याच अंजुमन ट्रस्टच्या केसमध्ये स्पष्ट म्हटलं होतं की TET अल्पसंख्याक शाळांना लागू नाही.
अरे!
आणि त्यांनी आधार घेतला होता प्रमती केसचा. पण गंमत म्हणजे दोन हजार सतरामध्ये मुंबईच्या मेन बेंचने निकाल देताना औरंगाबादच्या दोन हजार पंधराच्या निकालाचा विचारच केला नाही.
म्हणजे एकाच हायकोर्टात दोन वेगवेगळी मतं. औरंगाबाद बेंचने परत काही म्हटलं का यावर?
हो, दोन हजार तेवीसमध्ये त्यांच्यासमोर दुसरा एक मुद्दा आला. तेव्हा त्यांनी असं म्हटलं की जे शिक्षक आर टी ईच्या आधी लागलेत ते नोकरीत राहू शकतात टेटशिवाय.
अच्छा.
पण त्यांना जर प्रमोशन हवं असेल, म्हणजे समजा हेडमास्टर व्हायचं असेल, तर मात्र TET पास करावी लागेल.
हम्म म्हणजे जुन्या शिक्षकांच्या प्रमोशनचा मुद्दा त्यांनी उचलला.
हो.
म्हणजे मुंबई हायकोर्टातच अल्पसंख्याक शाळा आणि प्रमोशन दोन्हीवर वेगवेगळी मतं होती. मद्रास हायकोर्टाचं काय म्हणणं होतं?
लागू नाही.
कशाच्या आधारावर?
त्यांचा मुख्य आधार होता सुप्रीम कोर्टाचा प्रमती एज्युकेशनल अँड कल्चरल ट्रस्टचा दोन हजार चौदाचा निकाल.
हम्म ती प्रमती केस पुन्हा आली.
हो, पण मद्रास हायकोर्टाने हे पण तितकं स्पष्ट केलं की बिगर अल्पसंख्याक शाळांमध्ये नवीन अपॉइंटमेंट्स आणि प्रमोशन दोन्हीसाठी TET कंपल्सरी आहे आणि दोन हजार अकरा नंतरच्या सगळ्या भरतीसाठी तर TET लागेलच लागेल.
ही प्रमती केस एवढी महत्वाची का आहे? काय होता तो निकाल नक्की?
Pramati educational and cultural trust विरुद्ध भारत सरकार, दोन हजार चौदाचा निकाल. हा सुप्रीम कोर्टाच्या पाच जजेसच्या घटनापीठाचा निकाल होता आणि त्याने शिक्षण क्षेत्रात खूप खळबळ उडवली होती.
काय म्हटलं होतं त्यात?
कोर्टाने असं म्हटलं होतं की आर टी ई कायदा आणि त्यातल्या सगळ्या अटी या अल्पसंख्याक शाळांना, मग त्या अनुदानित असोत किंवा विना अनुदानित, लागू होत नाहीत.
अरे बापरे, पूर्ण सूट.
हो, कारण काय दिलं होतं की आर टी ई लागू केल्यास अल्पसंख्याक संस्थांना संविधानाचा कलम तीस एक खाली जो त्यांचा कारभार चालवायचा आणि वेगळेपण जपायचा अधिकार आहे, त्यावर बंधन येईल.
अच्छा, म्हणजे प्रमती निकालाने अल्पसंख्याक शाळांना आरटीई कायद्यातूनच बाहेर काढलं एक प्रकारे, आणि TET तर आरटीईचा भाग आहे, त्यामुळे त्यांना TET पण लागू नाही असा त्यांचा दावा सुरू झाला.
अगदी बरोबर. हाच प्रमती निकाल मग सगळ्या वादाच्या मुळाशी होता.
ठीक आहे, आता सुप्रीम कोर्टात काय युक्तिवाद झाले बघूया. आधी अल्पसंख्याक संस्था आणि जुन्या शिक्षकांनी काय मुद्दे मांडले?
त्यांचे काही मुख्य मुद्दे होते. एक, अर्थातच प्रमती निकाल, आम्हाला आरटीई लागू नाही तर TET पण नाही.
हं.
दुसरा मुद्दा होता की TET ही फक्त एक एलिजिबिलिटी टेस्ट आहे, ती शिक्षकांसाठीची मिनिमम क्वालिफिकेशन नाही. अर्थात हा मुद्दा नंतर सुप्रीम कोर्टाने फेटाळला.
ओके.
पुढे तिसरं, जे शिक्षक इतकी वर्ष शिकवत आहेत आरटीई यायच्या आधीपासून, त्यांच्यावर आता अचानक टेटची सक्ती करणं हे म्हणजे अन्यायकारक आहे, नैसर्गिक न्यायाच्या विरुद्ध आहे.
बरोबर.
चौथा मुद्दा होता प्रॅक्टिकल, की TET कंपल्सरी केली तर खास करून भाषिक अल्पसंख्याक शाळांमध्ये त्या भाषेत शिकवणारे पात्र शिक्षक मिळायला अजून त्रास होईल, शिक्षकांची कमतरता भासेल.
त्याचा परिणाम मुलांवर होईल.
अगदी. आणि शेवटचा घटनात्मक मुद्दा, कलम तीस एक, आम्हाला आमच्या पसंतीचे शिक्षक निवडायचा अधिकार आहे. टेटमुळे तो अधिकार कमी होतो.
हे मुद्दे नक्कीच महत्वाचे आहेत, विशेषतः कलम तीस एक आणि प्रॅक्टिकल अडचणी. आता सरकारच्या बाजूने काय युक्तिवाद झाले? त्यांनी TET का गरजेची आहे हे कसं पटवून दिलं?
सरकारने पण जोरदार बाजू मांडली. त्यांनी कलम एकवीस अ चा आधार घेतला.
म्हणजे शिक्षणाचा मूलभूत अधिकार.
हो, प्रत्येक मुलाला दर्जेदार शिक्षण मिळायला हवं हा त्याचा हक्क आहे आणि त्यासाठी शिक्षक पात्र हवेत. TET ही त्या गुणवत्तेची खात्री देते.
हम्म.
दुसरं, अल्पसंख्याक शाळांना कलम तीसचा एक खाली स्वातंत्र्य आहे, पण ते अमर्याद नाही. शिक्षणाच्या दर्जाशी तडजोड करता येणार नाही, राष्ट्रीय ध्येय महत्वाचं आहे.
बरोबर, क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज नाही.
तिसरं, शिक्षकांच्या पात्रतेत धर्म किंवा भाषेवरून फरक करणं हे समानतेच्या तत्वाच्या कलम चौदाशी विरुद्ध आहे. स्टँडर्ड सगळ्यांसाठी सारखे हवेत.
आणि कायदेशीर मुद्दा काय होता?
त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा कायदेशीर मुद्दा होता की टीईटी ही आरटीईच्या कलम तेवीस आणि एनसीटीईच्या नोटिफिकेशननुसार स्पष्टपणे किमान पात्रता आहे, मिनिमम क्वालिफिकेशन. ती फक्त एलिजिबिलिटी टेस्ट नाही, कायद्यानेच ती अनिवार्य आहे.
म्हणजे एका बाजूला संस्थांचे आणि शिक्षकांचे अधिकार आणि दुसऱ्या बाजूला मुलांचा शिक्षणाचा हक्क आणि शिक्षणाचा दर्जा. खरंच खूप मोठा पेच होता हा. मग या सगळ्या पार्श्वभूमीवर सुप्रीम कोर्टाने दोन हजार पंचवीसच्या निकालात काय म्हटलं? एक एक मुद्दा घेऊ. पहिला, टीईटीचा स्वरूप काय? एलिजिबिलिटी टेस्ट की मिनिमम क्वालिफिकेशन?
तिथे कोर्टाने काहीच शंका ठेवली नाही. अगदी स्पष्ट केलं की TET ही आरटीई कलम तेवीस आणि एनसीटीई नोटिफिकेशननुसार पहिली ते आठवीसाठी शिक्षक म्हणून नियुक्त होण्यासाठी बंधनकारक किमान पात्रता आहे, मिनिमम क्वालिफिकेशन. ती फक्त ऑप्शनल एलिजिबिलिटी टेस्ट नाही.
म्हणजे कंपल्सरी अट आहे. दुसरा मुद्दा प्रमोशनचा.
कायद्यात अपॉइंटमेंट म्हणजे नियुक्ती शब्द आहे, त्यात प्रमोशन म्हणजे पदोन्नती येतं का?
हो, हा पण खूप महत्वाचा मुद्दा होता. कोर्टाने इथे सर्व्हिस लॉची तत्व वापरली आणि म्हटलं की नियुक्ती या शब्दाचा अर्थ व्यापक आहे.
म्हणजे फक्त फ्रेश रिक्रुटमेंट नाही.
नाही, त्यात फक्त डायरेक्ट भरती नाही, तर सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांची वरच्या पदावर होणारी पदोन्नती पण येते. त्यामुळे जर एखाद्या शिक्षकाला प्रमोशन हवं असेल, म्हणजे प्रायमरी टीचरवरून हेडमास्टर व्हायचं असेल, तर त्यासाठी सुद्धा TET pass असणं बंधनकारक आहे.
बापरे, ही तर खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे फक्त नोकरी मिळवण्यासाठी नाही, तर प्रमोशनसाठी पण TET लागेल. याचा तर अनेक शिक्षकांवर परिणाम होईल. आता तिसरा आणि सगळ्यात संवेदनशील प्रश्न, जे शिक्षक एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या आधीपासून नोकरीत आहेत त्यांचं काय?
हा मुद्दा खरंच खूप नाजूक होता. हजारो शिक्षकांच्या भविष्याचा प्रश्न होता. कोर्टाने इथे कायदा आणि सहानुभूती दोन्हीचा विचार करण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
आधी कायद्याचं काय म्हणणं आहे ते स्पष्ट केलं. आर टी ई कायद्याच्या कलम तेवीस दोन मध्येच तरतूद होती की जे शिक्षक आधीपासून आहेत आणि पात्र नाहीत, म्हणजे TET paas नाहीत, त्यांना पात्रता मिळवायला सुरुवातीला पाच वर्षांचा वेळ मिळेल.
अच्छा.
आणि नंतर केंद्र सरकारने तो वेळ वाढवून एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत केला. म्हणजे अजून चार वर्ष वाढवून मिळाली.
म्हणजे एकूण पाच प्लस चार, नऊ वर्ष मिळाली होती TET paas करायला. हा तर खूप वेळ झाला.
बरोबर. कोर्टाने हेच सांगितलं की नऊ वर्षांची एवढी मोठी संधी मिळूनही जे पास होऊ शकले नाहीत त्यांना आता TET शिवाय पुढे चालू ठेवणं हे आरटीईच्या मूळ उद्देशाच्या विरोधात जाईल. मुलांना पात्र शिक्षक मिळायला हवेत.
पण मग त्यांना नोकरीवरून काढणार का, की काही दिलासा दिलाय?
इथे कोर्टाने थोडा प्रॅक्टिकल आणि सहानुभूतीचा विचार केला, पण अटी टाकल्या आहेत. त्यांनी शिक्षकांना दोन गटात विभागलं.
कसे?
पहिला गट म्हणजे असे शिक्षक जे निकालाच्या तारखेपासून पुढच्या पाच वर्षांत रिटायर होणार आहेत.
अच्छा, जे लवकरच निवृत्त होणार आहेत.
हो, अशा शिक्षकांना फक्त नोकरीत राहण्यासाठी टेटमधून सूट दिली आहे. म्हणजे त्यांची नोकरी जाणार नाही, पण त्यांना यापुढे कोणतंही प्रमोशन मिळणार नाही TET paas केल्याशिवाय.
ओके. आणि दुसरा गट?
दुसरा गट म्हणजे असे शिक्षक ज्यांची नोकरी अजून पाच वर्षांपेक्षा जास्त शिल्लक आहे.
हम्म.
या शिक्षकांना कोर्टाने एक शेवटची संधी दिली आहे. त्यांना निकालाच्या तारखेपासून दोन वर्षांच्या आत TET paas करावीच लागेल.
फक्त दोन वर्ष.
हो, जर ते या दोन वर्षात पास झाले नाहीत तर त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती घ्यावी लागेल, कंपल्सरी रिटायरमेंट. अर्थात नियमानुसार पेन्शन वगैरे लाभ मिळतील.
अरे देवा, म्हणजे जे निवृत्तीजवळ आहेत त्यांना थोडी सूट, पण बाकीच्यांसाठी दोन वर्षांची डेडलाईन, नाहीतर सक्तीची सेवानिवृत्ती.
समजा कोणी दोन हजार नऊला जॉईन झाला असेल आणि अजून पंधरा वर्ष नोकरी बाकी असेल तर?
तर त्या शिक्षकाला आता दोन हजार सत्तावीस पर्यंत TET pass करावीच लागेल, नाहीतर सक्तीची सेवानिवृत्ती. जरी त्यांची अपॉइंटमेंट दोन हजार अकराच्या आधीची असली तरी आता नोकरी टिकवण्यासाठी आणि प्रमोशनसाठी TET गरजेची झाली आहे. फक्त पाच वर्षात रिटायर होणाऱ्यांना नोकरी टिकवण्यापुरती सूट आहे. याचा परिणाम खरंच खूप मोठ्या संख्येने शिक्षकांवर होणार आहे.
हे खरंच खूप मोठं आणि महत्त्वाचं स्पष्टीकरण आहे. हजारो शिक्षकांना आता परीक्षेला बसावं लागणार किंवा नोकरी सोडावी लागणार. आता येऊया शेवटच्या आणि सगळ्यात वादग्रस्त मुद्द्याकडे. अल्पसंख्याक शाळांचं काय? त्यांना TET बंधनकारक आहे की नाही? यावर सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं?
इथे येऊन प्रकरण अजून क्लिष्ट झालं. कोर्टाने स्वतः मान्य केलं की इथे दोन मूलभूत अधिकारांमध्ये संघर्ष आहे.
कोणते दोन अधिकार?
एक म्हणजे कलम तीस एक, अल्पसंख्याकांना त्यांच्या संस्था चालवण्याचा अधिकार, आणि दुसरा म्हणजे कलम एकवीस अ, प्रत्येक मुलाला शिक्षणाचा मूलभूत अधिकार, ज्यात दर्जेदार शिक्षणाचा हक्क पण येतो. टीईटीचा संबंध या दुसऱ्या हक्काशी आहे.
मग कोर्टाने काय निर्णय दिला? प्रमती निकालाचं काय झालं?
कोर्टाने प्रमती दोन हजार चौदा निकालावर गंभीर प्रश्न विचारले. त्यांना असं वाटलं की प्रमती निकालाने अल्पसंख्याक शाळांना आरटीई मधून जी सरसकट सूट दिली होती ती कदाचित योग्य नव्हती.
का?
कारण अशा सुटीमुळे अल्पसंख्याक शाळांमधल्या मुलांच्या दर्जेदार शिक्षणाच्या हक्कावर परिणाम होऊ शकतो. आणि दुसरं म्हणजे अल्पसंख्याक आणि बिगर अल्पसंख्याक शाळांमधल्या शिक्षकांच्या पात्रतेत फरक पडतो, जो समानतेच्या कलम चौदा विरोधात जाऊ शकतो.
म्हणजे कोर्टाला प्रमती निकालाचा पुनर्विचार करायची गरज वाटली. मग अंतिम निर्णय काय दिला? अल्पसंख्याक शाळांना TET लावली का?
नाही, अंतिम निर्णय अजून नाही आला. कारण हा मुद्दा दोन महत्त्वाच्या घटनात्मक अधिकाऱ्यांच्या संतुलनाचा आहे. त्याचे परिणाम खूप मोठे आहेत. त्यामुळे कोर्टाने हा जो गुंतागुंतीचा प्रश्न आहे की अल्पसंख्याक संस्थांना TET बंधनकारक आहे की नाही, तो मोठ्या घटनापीठाकडे पाठवला आहे, लार्जर कॉन्स्टिट्यूशन बेंचकडे.
अच्छा.
म्हणजे सगळ्यात कळीचा मुद्दा आता मोठ्या घटनापीठाकडे गेला आहे. त्यांचा निर्णय येईपर्यंत अल्पसंख्याक शाळांबद्दलची परिस्थिती तशीच राहणार.
चला तर मग या सगळ्या चर्चेचा सारांश काय? सध्या नक्की काय स्थिती आहे ते परत एकदा सांगूया.
नक्कीच. आत्ताची स्थिती अशी आहे. एक, बिगर अल्पसंख्याक शाळा. इथे काहीच कन्फ्युजन नाही. नवीन भरती आणि प्रमोशन दोन्हीसाठी TET कंपल्सरी आहे.
ओके.
दोन, अल्पसंख्याक शाळा. इथे TET लागेल की नाही हे मोठ्या घटनापीठाच्या निर्णयावर अवलंबून आहे. तोपर्यंत स्थिती अनिश्चित आहे.
हम्म.
तीन जुलै दोन हजार अकराच्या आधी लागलेले शिक्षक, सगळ्या शाळांमधले, प्रमोशन हवं असेल तर TET pass व्हावं लागेल. नोकरीत राहण्यासाठी सुद्धा आता TET लागेल. फक्त एक सूट आहे, जे दोन हजार पंचवीसच्या निकालाच्या तारखेपासून पाच वर्षांत रिटायर होत आहेत त्यांना फक्त नोकरीत राहण्यापुरती सूट, प्रमोशनसाठी नाही.
आणि बाकीच्यांना?
ज्यांची नोकरी पाच वर्षांपेक्षा जास्त बाकी आहे त्यांना निकालाच्या तारखेपासून दोन वर्षात म्हणजे दोन हजार सत्तावीस पर्यंत TET pass करावीच लागेल, नाहीतर सक्तीची सेवानिवृत्ती.
आणि जे दोन हजार अकरा नंतर लागलेत त्यांचं?
चार एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर लागलेले शिक्षक, त्यांच्यासाठी तर TET आधीपासूनच कंपल्सरी होती आणि ती अट तशीच आहे.
अगदी व्यवस्थित सगळं स्पष्ट झालं. TET आता फक्त इलिजिबिलिटी नाही तर मिनिमम क्वालिफिकेशन आहे, प्रमोशनला पण लागू आहे. जुन्या शिक्षकांना थोडी सूट आणि दोन वर्षांची डेडलाईन आहे. पण अल्पसंख्याक शाळांचा प्रश्न आता मोठ्या घटनापीठासमोर आहे. या सगळ्याचं श्रोत्यांसाठी काय अर्थ आहे, त्यांनी काय लक्षात घ्यावं?
हे बघा, हा विषय फक्त वकील किंवा शिक्षकांसाठी महत्वाचा नाहीये. याचा परिणाम आपल्या सगळ्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा दर्जावर होतो. आपण पालक असू, नागरिक असू, कुणीही असू, हे महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे हे प्रकरण आपल्याला दाखवून देतं की संविधानात दिलेल्या दोन महत्वाच्या मूल्यांमध्ये कधीकधी संघर्ष कसा होतो. अल्पसंख्याकांचे हक्क विरुद्ध मुलांचे हक्क, स्वातंत्र्य विरुद्ध गुणवत्ता. याचं संतुलन कसं साधायचं हा मोठा प्रश्न आहे. हा निकाल त्या दिशेने एक पाऊल आहे, पण पूर्ण उत्तर अजून यायचंय.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. अल्पसंख्याक संस्थांना त्यांचं वेगळेपण जपण्याचा अधिकार कलम तीस एक आणि प्रत्येक मुलाला किमान दर्जाचं शिक्षण मिळण्याचा हक्क कलम एकवीस अ या दोन्हीमध्ये समतोल कसा साधता येईल? म्हणजे फक्त पूर्ण सूट किंवा पूर्ण सक्ती या टोकाच्या भूमिकांपलीकडे जाऊन काही मधला मार्ग असू शकतो का? यावर विचार करायला नक्की.